भास्करराव बेंगाळ साहेबांची भव्य उपस्थिती. रिसोड येथील लंबोदर लॉन्स परिसर आज मंगलमय वातावरणाने दुमदुमला होता. कसाब आणि पवार परिवारांच्या विवाह सोहळ्याच्या सुरेख आणि पारंपरिक रीतिरिवाजात संपन्न समारोप झालाय. या शुभप्रसंगी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे माननीय अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांनी आगमन करून कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढवली आहे. बेंगाळ साहेबांनी नववधू वरास मनपूर्वक आशीर्वाद देत त्यांच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. समाजात ऐक्य, सौहार्द आणि संस्कृतीची जोपासना करणे हे आजचे सर्वोपरी कर्तव्य असल्याचं मार्गदर्शक विचार बेंगाळ साहेबांनी यावेळी व्यक्त केले. सोहळ्यात उपस्थित मान्यवर, बांधव आणि सर्व नागरिकांनी नवदाम्पत्यावर प्रेमाचा वर्षाव करत आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.